नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन. ना कुणाशी स्पर्धा, ना कुणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. मित्रांनो, आज आहे 27 फेब्रुवारी. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. मित्रांनो, आज आहे मराठी भाषा दिन. त्यानिमित्त तुम्हाला सगळ्यांना मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा. 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी राजभाषा दिवस आणि मराठी भाषा दिवस शुभेच्छा पत्रे म्हणून साजरा करण्यात येतो. 1912 साली मराठीतील ज्येष्ठ कवी व नाटककार वि. वा. शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्म हा दिवस मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. तसेच मराठी भाषा दिवस शुभेच्छा पत्रे म्हणून देखील हा दिवस साजरा केला जातो. आजच्याच दिवशी 1999मध्ये 15 वर्ष सुरू असलेली लष्करी राजवट संपुष्टात येऊन नायजेरियात अध्यक्षीय निवडणूक घेण्यात आली. 2002 साली मुस्लिम जमावाने अयोध्येहून परत येणाऱ्या 59 हिंदू यात्रेकरूंना गुजरातेतील गोध्रा येथे रेल्वेच्या डब्यात जिवंत जाळले. 2001 साली जमिनीवरून आकाशातील अनेक लक्ष्यांवर मारा करू शकणाऱ्या आकाश या देशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची चंडीपूर तळावर यशस्वी चाचणी घेण्यात आली. 1951मध्ये अमेरिकेच्या राज्यघटनेत 21वा बदल करण्यात आला, ज्यायोगे एका व्यक्तीच्या राष्ट्राध्यक्षपदाचा जास्तीत जास्त कालावधी 8 वर्ष असा करण्यात आला. 1926मध्ये ज्योत्स्ना देवधर यांचा जन्म झाला. त्या मराठी व हिंदी लेखिका आणि आकाशवाणीच्या निर्मात्या होत्या. त्यांचा मृत्यू 17 जानेवारी 2013 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1900 साली ब्रिटनमध्ये मजूर पक्षाची म्हणजेच लेबर पार्टीची स्थापना करण्यात आली. 1894मध्ये कार्ल श्मिट यांचा जन्म झाला. ते जर्मन रसायनशास्त्रज्ञ होते. त्यांचा मृत्यू 13 जून 1822 रोजी झाला. 1844मध्ये डॉमिनिकन रिपब्लिकला स्वातंत्र्य मिळाले. 1807मध्ये H. W. Longfellow यांचा जन्म झाला. ते अमेरिकन नाटककार व कवी होते. त्यांचा मृत्यू 24 मार्च 1882 रोजी झाला. 1485मध्ये बंगालमधील वैष्णव संत व पंथप्रवर्तक चैतन्य महाप्रभूंचा जन्म झाला. 1932मध्ये एलिझाबेथ टेलर यांचा जन्म झाला. त्या ब्रिटिश अमेरिकन अभिनेत्री होत्या. त्यांचा मृत्यू 23 मार्च 2011 रोजी झाला. 1931मध्ये काकोरी कट व लाहोर कट यातील नेते क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांचा पोलिसांशी झालेल्या चकमकीत मृत्यू झाला.
Chandrashekhar Azad यांनी अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये इंग्रज अधिकाऱ्यावर गोळ्या झाडता झाडता स्वतःवरच गोळी झाडली व मृत्यूला कवटाळले. त्यांचा जन्म 23 जुलै 1906 रोजी झाला. 1987मध्ये अदी मर्झबान यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते अभिनेते, दिग्दर्शक, नाटककार आणि संपादक होते. 1887मध्ये आनंदीबाई गोपाळराव जोशी यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. त्या भारतातील पहिला महिला डॉक्टर होत्या. त्यांचा जन्म 31 मार्च 1865 रोजी झाला. 1712मध्ये बहादूर शाह जफर यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते मुघल सम्राट होते. त्यांचा जन्म 14 ऑक्टोबर 1643 रोजी झाला. 1997मध्ये श्यामलाल बाबू राय उर्फ इंदिवर यांचा मृत्यू झाला. ते गीतकार होते. त्यांचा जन्म 1924 रोजी धामना, झाशी, उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला. 1936मध्ये इव्हान पेट्रोविच पावलाव यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते चयापचय प्रक्रियेविषयी संशोधन करणारे शास्त्रज्ञ होते. त्यांना नोबेल पारितोषिक 1904मध्ये देण्यात आलं. ते रशियन शास्त्रज्ञ होते. त्यांचा जन्म 26 सप्टेंबर 1849 रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा रेडीओ MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.